नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकदम क्रिस्पी असा सुजीचा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. 1 चमचा तेल, थोडेसे जिरे आणि इथे 2 ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ आणि थोडीशी अशी कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित मिक्स करून उकळी काढून घ्यायची. 1 ग्लास जाड rava इथे वापरते, त्यासाठी इथे मी 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. 0 नंबरचा rava नाही वापरायचा, sooji आपल्याला इथे वापरायची आहे. आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची, लगेचच याला एका हाताने मिक्स करून घ्यायचे. 1 ग्लास सुजीसाठी 2 ग्लास पाणी असं प्रमाण ठेवायचं आहे आणि याला लगेचच मिक्स करून स्लो फ्लेमवरती फक्त 2 मिनिट याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आणि ताटात काढून 2 मिनिटासाठी थंड करून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहे. पीठ गरम असतानाच आपण sooji गरम असतानाच बॉल्स बनवून घेणार आहोत. जर थंड झालं तर यावरती क्रॅक्स जातात. तर या पद्धतीने सगळे बॉल्स मी इथे बनवून तयार करून घेते. आणि आता आपण याला लगेचच फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करण्यासाठी तेल जे आहे ते आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. आणि हे बॉल्स ज्यावेळेस आपण फ्राय करू त्यावेळेस गॅसची जी फ्लेम आहे ती फुलच ठेवायची. फुल फ्लेमवरती गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बॉल्स बनवताना थोडंसं हाताला तेलाने ग्रीस करायचं आणि मग बॉल्स बनवायला घ्यायचे. लगेचच पटापट बनवून तयार होतात आणि सकाळचा एकदम झटपट असा हा नाश्ता आहे. बघू शकता गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे. लगेचच आपण याला आता एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही याला असेच देखील खाऊ शकता गाईस, किंवा चटणीसोबत किंवा सॉससोबत देखील सर्व करू शकता. बनवायला अतिशय साधे सोपे आहेत. या पद्धतीने बाकीचे बॉल्स मी इथे तळून तयार करून घेते. सो गाईज, आपले सुजीचे झटपट होणारे बॉल्स जे आहेत ते इथे बनवून रेडी झालेले आहेत. आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की हे किती क्रिस्पी बनवून तयार झालेले आहेत गाईज. सो या पद्धतीने हा नाश्ता तुम्ही नक्की घरी ट्राय करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.